हा बघा हा फोटो बघा अरे किती गोड दिसतो हो ना, ना। अरे फोटो नाही व्हिडिओ दाखव काय गोधळ काय लावलाय चला चला तुत पहिल्यांदा सुनबाईला घेऊन येतोय व्हिडिओ बघितलात का बघा ना अरे तुम्ही दोघी बघितलेत की ना चिकूचा व्हिडिओ बघा बघा त्याच्या आईवरच गेला असणार तो हो ना रे यश हो ना बघितलाय माहिती नाही उदय वर पण गेलाय म्हणा हो ना ग हो हो तू पाहिलेस इसकी नाही आपला आई हा चिकू माझा उदय कुठे येताना ये आमचा ऍक्सिडेंट झाला आणि ते